Hello नमस्कार, मी Neeta आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज सॅटर्डे आहे आणि दोघांची सुट्टी आहे. कामं जरा उशिरा होतात, पण तरी मी आज लवकर आवरलं, कारण काल राहिलेली माझी Hair Treatment ती मला आज करायची आहे. 11 वाजता जायचं होतं, पण वाजलेत जवळपास 12 वाजायला आलेत आणि पटापट स्वयंपाक बनवला आहे. आज मी राजमा चावल चपाती आणि कालचंही थोडंसं आहे. काल भरपूर स्वयंपाक झालेला, रात्री खूप उरलेलं आणि नाश्ताही काल जो किट्टीमध्ये होता तो आज सकाळी नाश्ता झाला. आणि आता मी 12 वाजता जायचं आहे आणि एवढ्या लवकर भूक लागत नाही, म्हणून तरीही राजमा चावल खाऊन जाणार आहे, कारण 3 तास मला लागतील. मग 3 वाजता आले की भूक असेल तर मग जेवेल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ट्रीटमेंटसाठी आता किती वेळ लागतो, मिनिमम 3 तास ती बोलली आहे. I hope 3च तास लागेल, म्हणजे 3 वाजेपर्यंत मी घरी येईल. आणि बघूया आता, खूप ना रफ होतात केस असे आणि थोडंसं ट्रिमिंगही करायचं आहे. म्हटलं आता बाहेर जाणार आहे त्या आधीच करून घेते, म्हणजे चांगलं दिसेल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. केरेटिन करू की स्मूथनिंग करू यामध्ये मी कन्फ्यूज्ड होते आणि दोन्ही याचा जो रिझल्ट आहे तो मला माहिती आहे, कारण लास्ट टाईम मी कॅरेस्मूथ केलेलं, तो दोन्ही रिझल्ट मला माहिती आहे. आणि keratin is a protein treatment आणि स्मूथनिंग हे लाँग लास्टिंग असतं, त्यामध्ये केस स्ट्रेट होतात. सो मी माझ्या केसांचं टेक्स्चर दाखवलं, त्यांचं वॉल्यूम आणि सगळं क्वालिटी वगैरे बघून फायनली स्मूथनिंगच करायचं असं डिसाईड केलेलं. त्यांच्याकडूनही मला तोच रिस्पॉन्स मिळाला की स्मूथनिंग is better. So सगळ्यात पहिले आल्यानंतर इथे हेअर वॉश झाला. आपण घरून कितीही केस धुवून आलो स्वच्छ, तरीही पार्लरमध्ये आल्यानंतर पहिलं जी प्रोसेस आहे ती हेअर वॉशच असतात. त्यांच्या शॅम्पूने ते हेअर वॉश करून देतात. त्यानंतर आता हेअर कोंब करून जी स्मूथनिंग क्रीम आहे ती लावल्या जाईल.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
त्यानंतर केसांचे असे छोटे छोटे पार्टिशन केले जातात आणि त्यावर स्मूथनिंग क्रीम लावल्या जात आहे. आणि आज मी परत लॉरियलचं स्मूथनिंग करते आहे. लॉरियलचं मी मागच्या वेळेस केलेलं आणि मला ते सूट झालं होतं. जसं तुम्ही आता इतक्या महिन्यात बघितलेलं, केसांची क्वालिटीही चांगली झाली होती, केस गळतीही थांबली होती आणि लुक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लुक चेंज होतो.
तो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो. आणि इथे जी स्मूथनिंग क्रीम असते त्याचा थोडासा स्ट्रॉंग स्मेल असतो, खराब असतो असं नाही, पण तो स्ट्रॉंग असतो, म्हणून त्याच्यासाठी मास्क वापरलंच पाहिजे. तुम्ही जरी पार्लरमध्ये गेलात आणि दुसरं कोणीतरी करत असेल तरी त्याचा इतका स्ट्रॉंग स्मेल येतो. I don't know जे करून देतात त्यांना कसा स्मेल येत नाही, I think त्यांना सवय झालेली असते. पण आपण जे करणारे असू किंवा मग नेहमी कधीही लक्षात ठेवा, पार्लरमध्ये जाताना एखादं मास्क आपल्याजवळ ठेवा. कधी कधी फेशियल होत असतं कोणाचं किंवा मग आणखी काहीतरी सलॉनमध्ये आता बरेच कस्टमर येतात, त्यामुळे मास्क आपल्याजवळ नेहमी असलं पाहिजे, कारण त्यांचा स्मेल येत नाही. म्हणून मास्क मी लावून होते पूर्ण स्मूथनिंगची क्रीम लावेपर्यंत. आणि पूर्ण केसांना अगदी छोटे छोटे पार्टिशन करून त्यांनी छानपैकी स्मूथनिंग क्रीम लावून दिलं. आणि ते सगळं लावता लावता बाकीचंही सगळं डिस्कशन होत होतं, म्हणजे कोणत्या ट्रीटमेंट्स जास्त करतात किंवा मग कोणती ट्रीटमेंट जास्त बेटर आहे. सो सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की केरेटिन is best, कारण केरेटिन हे एक प्रोटीन ट्रीटमेंट आहे. पण ज्यांचे कर्ली हेअर आहेत किंवा खूप रफ हेअर झालेले आहेत, ज्यांना स्ट्रेट केस पाहिजे आहे, त्यांच्यासाठी स्मूथनिंग बेस्ट आहे. सो मला तेच पाहिजे होतं, कारण माझ्या लुकमध्ये खरंच सांगते इतका चेंज आहे. मागचा जो लुक होता तो तुम्ही आधी बघितलेला आहे आणि आता जसं 7 ते 8 महिने झाले माझ्या लुकमध्ये, माझ्या स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये खूप चेंज झाला आहे आणि मला तो पर्सनली आवडतो. तर आपल्या स्वतःसाठी का होईना अशा काही ना काही गोष्टी करत राहायला पाहिजे. पर्सनॅलिटी आपली त्यांनी डेव्हलप होते आणि एक कॉन्फिडन्स वाढतो. आपल्या केसांवर, त्याच्या हेअरस्टाईलवर आपली पर्सनॅलिटी इतकी डिपेंड असते ना की केसांचा लुक किंवा हेअरस्टाईल जरी चेंज केली तुम्ही तरी तुमचा लुक बदलू शकतो, एवढा म्हणजे पॉवर असतो त्यात. त्यामुळे मला हे करणं भाग होतं, कारण मला खूप आवडलं हे, खूप आवडतं मला सॉफ्ट हेअर. माझे खूप कर्ली हेअर होते, त्यामुळे मला हे जास्त आवडतं. तर स्मूथनिंग क्रीम लावून झाल्यानंतर अगदी थोडा वेळ ठेवावे लागलं, कारण हे माझं परतचं स्मूथनिंग आहे. त्यानंतर हेअर ड्राय केले आणि आता दुसरं क्रीम अप्लाय होणार आहे. म्हणजे जे स्मूथनिंग क्रीम लावलेलं आहे त्यांनी हेअर डॅमेज होऊ नये, सॉफ्ट राहावेत म्हणून हे एक दुसरं क्रीम लावलं जातं. हेही लोरियलचंच असतं आणि हे क्रीम लाईक कंडिशनर टाईप असतं, त्यामुळे याचा काही स्मेल येत नव्हता. आणि परत असेच छोटे छोटे स्ट्रिप्स घेऊन हे क्रीम लावलं जात होतं. आणि ही प्रोसेस वाटते आपल्याला की लवकर होईल, पण मध्ये मध्ये पार्लरमध्ये कस्टमर येत होते. त्यानंतर हेअर वॉश करणे, क्रीम लावल्यानंतर 15 मिनटं ते सेट होऊ देणे, यामध्ये इतका वेळ जातो. मिनिमम 3 तास, 3 ते 4 तास लागतात प्रत्येक जी काही ट्रीटमेंट आहे त्यासाठी, कारण ज्या करणाऱ्या असतात त्यांनाही छोटे छोटे स्ट्रिप्स घेऊन, स्ट्रिंग्स घेऊन केसांच्या ह्या सगळ्या प्रोसेस कराव्या लागतात, कारण त्या सगळ्या केसांना लागल्या पाहिजेत. तर असं छोटे छोटे पार्ट्स घेऊन सगळ्या केसांवर त्यांनी क्रीम लावली. ही जी क्रीम लावली तीही 15 ते 20 मिनटं ठेवली आणि आता हा लास्ट हेअर वॉश आहे, कंडिशनर लावल्या जाईल, हेअर वॉश होईल. त्यानंतर परत केस ब्लो ड्राय केले आणि त्यानंतर आता मला 2 दिवसांनी हेअर वॉशसाठी जायचं आहे. तर ट्रीटमेंट झाली आहे आणि ट्रीटमेंट झाल्यानंतर सुरुवातीचे जे 2 दिवस असतात ते खूप कठीण असतात. म्हणजे एकतर हा मधातून भांग आणि दुसरं म्हणजे ही जे केस आहे तेही कानामागे घ्यायची नाही. आणि आता जरा ड्राय वाटत आहे हेअर, कारण ब्लो ड्राय केलं आहे आणि आता जेव्हा हेअर वॉश होईल 2 दिवसानंतर तेव्हा सेट होतील आणि हा मधला भांग जाईल. तर आता मला असंच राहायचं आहे. या साईडने मला थोडं हेअर ड्राय वाटत आहेत, इकडून ठीक आहे, पण ठीक आहे. हे मोठं टार्गेट आहे की 2 दिवस कसं सांभाळायचं, ते खूप कठीण जातं, कारण हे असे सारखे डोळ्यावर येतात हेअर आणि असं कसं तरीच व्हायला लागतं, कारण ती सवय नसते. कानामागे तरी आपण केस घेतो, जरी मोकळे सोडले तरीही मोकळे सोडायला प्रॉब्लेम नाही आहे, हे असे सोडायला प्रॉब्लेम आहे. आणि 2 दिवसांनी आता हेअर वॉशला जाईल, त्यानंतर मग जो केसांचा ॲक्च्युअल लुक आहे तो दिसेल. आणि थोडंसं हेअर ट्रिमिंगही केलं आहे. तर हेअर ट्रिमिंग झालं आहे आणि आता किती वेळ गेला माझा तिथे, जवळपास 3 तास गेले आणि ओट्यावर खूप पसारा आहे. दोघंजणं जेवले, काहीच काढून ठेवलेलं नाही. जो कांदा लसूण त्याचा कचरा होता तो जसाच्या तसा आहे, तर तो व्यवस्थित करते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
रिलायन्समधून थोडीशी शॉपिंग केली आणि त्यानंतर थोड्याशा खाण्याच्या वस्तू आणल्या ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जाण्यासाठी. खारेदाणे, त्यानंतर रियांशच्या आवडीचं हे काही काय म्हणतात माहिती नाही, त्यानंतर काजू बिस्किट आणि बनाना चिप्स. हे आहे आमच्या चटरपटर खायच्या गोष्टी टूरला जाण्यासाठी. शॉपिंग करायला गेलो रियांशसाठी, पण जसे पाहिजे तसे काही कपडे मिळाले नाही. मग त्याला जे आवडलं त्यापैकी असे हे 2 सेम शॉर्ट्स घेतले आहेत आणि लहान मुलांना चांगले दिसतात शॉर्ट्स आणि म्हणजे कम्फर्टेबलही वाटतात त्यांना. पण ते तसंच होतं की म्हणूनच वेळेवर शॉपिंग करायची नसते, आपल्याला 15 दिवस आधी तरी शॉपिंग आपली झाली पाहिजे आणि मग एक्स्ट्राच्या गोष्टी नंतर घेता येतात कधीही. जसं मी आज <coughs> येस काही टॅबलेट आणल्यात आणि ह्याचा ना मी तुमच्याशी एक व्हिडिओही शेअर करणार आहे की जर ट्रॅव्हलिंगला म्हणजे नुसतं फिरायला नाही पण कुठेही असं बाहेर जायचं असेल तर काय काय अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या जवळ असल्या पाहिजेत आणि ज्या म्हणजे एकदम इम्पॉर्टंट आहे, ज्या आपल्याला मार्केटमध्ये बाहेर मिळतात पण तरीही त्या गोष्टी आपल्याजवळ असल्या की म्हणजे एक सेफ साईड म्हणून आपल्याकडे असल्या पाहिजेत. तर टॅबलेट्समध्ये कोणत्या गोष्टी येतात, त्यानंतर बाकीच्याही बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. तर मला वाटतं की तो व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच हेल्पफुल ठरेल, कारण आता उन्हाळा लागला की मला वाटतं बरेच जण आता फिरायला जातील, त्यामुळे म्हणजे मला जे सुचतंय आणि मी जे घेऊन जाणार आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आता सगळं किचनचं आवरून झालं, आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला आणि बॅग्स काढून झाल्या आहेत, पण बॅगमध्ये मी सध्या कपडे ठेवणार नाही आहे. बॅग थोडीशी क्लीन करून घेते, कारण सारख्या बॅग ठेवलेल्या असतात, 6-6 महिने वर्ष वर्षभर ठेवलेल्या असतात, तर त्या थोड्याशा क्लीन करून घेते, थोड्या उन्हात ठेवते 1-2 दिवस बाहेर, एक दिवस तरी ठेवावं लागेल आणि त्यानंतर मग थोडंसं क्लीन करून मग नंतरची पॅकिंग सुरू होईल. तर सगळा पसारा आहे इकडे, कारण आज जे कपडे धुतले तर कपडे जे काढून आणलेले आहेत त्याच्या घड्या वगैरे राहिल्यात. आज पूर्ण म्हणजे पूर्ण नाही पण तरी बराचसा वेळ याच्यामध्ये गेला आणि हे जे असं येतं त्यामुळे काही काम करायची इच्छा होत नाही. तरी मी आज भांडी ठेवली आहे, म्हटलं नाही आज होणार नाही. आणि ते ट्रीटमेंट केल्यामुळे तो स्मेल किंवा मग एक झोप आल्यासारखी वाटत होतं, पण तरीही मी दुपारी झोपायचं टाळलं, कारण लवकर बाहेर पडायचं होतं, पण शेवटी झालंच नाही, उशीरच होतो सगळं <laughs> करता करता. आत्ताही 10 वाजले, तर आता फक्त एवढं सगळं आवरते आणि ज्या माझ्या अशा इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या मी साईडला काढून ठेवते, म्हणजे उद्या झालं तर मी उद्या हा व्हिडिओ बनवेल आणि त्यानंतर मे बी तुम्हाला 2 दिवसानंतर तो व्हिडिओ मिळू शकतो, कारण आता म्हणजे रोजचे व्हिडिओ बनवल्या जात आहेत पण कधीकधी त्यांची एडिटिंग होत नाही. जसं आज मी कुठल्याच व्हिडिओची एडिटिंग केलेली नाही आहे, कारण आज माझा दिवस पूर्ण बिझी होता, तर थोडासा उशीर होईल, पण व्हिडिओज तुम्हाला सगळे मिळतील. आणि फिरायला गेल्यानंतर कुठे जाणार आहे हे मी ज्या दिवशी जाईल ना त्या दिवशीच तुमच्याशी शेअर करेल आणि त्यानंतरचेही व्हिडिओज जेवढे मला शक्य होतील. आणि आमच्यासोबत अजून एक फॅमिली येणार आहे, आमचेच आहे ते, म्हणजे आमचीच फॅमिली आहे, तर ते कोण आहे त्यानंतर ते जेवढे कम्फर्टेबल असतील तेवढे व्हिडिओ म्हणजे तेवढं मी त्यांना घेईल जेवढे ते कम्फर्टेबल असतील, नाहीतर मी तुम्हाला दिसतेच, रियांश दिसणारच आहे, अश्विनही ठीकठाक कम्फर्टेबल आहे, आता तेही येतील. सो चला मग आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि येस, ट्रीटमेंट आता चांगली वाटते, थोडेसे ना बाउन्सी हेअर वाटत आहे आता, म्हणजे एकदम स्ट्रेट नाही वाटत आहे, थोडे बाउन्सी हेअर वाटत आहेत. आणि I hope आता अजून थोडीशी काळजी घ्यावी लागेल, कारण माझ्या केसांची जी थिकनेस आहे ती अगदी ना खूप बारीक झाली आहे, असं ती जी ट्रीटमेंट करून देणारी होती ती बोलली खूप जास्त बारीक केस झाला आहे आणि ऑलरेडीही होता माझा, असा नाही आहे की ट्रीटमेंट नंतर झाला, ऑलरेडी होता आणि ते स्ट्रेट केल्यामुळे अजून जास्त पातळ किंवा मग बारीक होतो केस, तर त्यांनी झालेला नाही आहे, पण ते स्ट्रेट केलेत म्हणून. पण ठीक आहे, मला आता 2 दिवसानंतर हेअर वॉशला जायचं आहे आणि त्यानंतर खरा रिझल्ट कळेल 8 दिवसानंतर. सो चला, खूप बोलले आणि व्हिडिओला इथेच थांबवते. तुम्हाला माझे डेली व्लॉग्स बघायला आवडतात म्हणून मी तुमच्याशी सारखे डेली व्लॉग्स शेअर करत असते. ब्युटी टिप्स किंवा मग ब्युटी व्हिडिओजही मला तुमच्याशी शेअर करायला आवडतात आणि thank you, त्यालाही तुम्ही खूप सपोर्ट करता, खूप प्रेम देता. सो असंच सपोर्ट आणि प्रेम करत राहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तुमचे सजेशन्स असतील किंवा आणखी काही सांगायचं असेल तर प्लीज मला तसं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि चला आता उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या. Bye bye.